नाही विचार बोला. हां, नमस्कार. आत्ता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीटिंगबाबत जी परवा मला वाटतं एकोणतीस तारखेला मीटिंग झाली, त्यामध्ये जो ठराव झाला जागा खरेदी करण्याचा, त्याबाबत आमच्या मार्केट कमिटीच्या काही सन्मान्य संचालकांनी बाईट त्याबाबत दिलेली आहे असं समजलं आणि त्यात मला कळलं की मला वाटतं आमच्या उत्तरे साहेबांकडूनच त्यांच्या चॅनलला आपण काय दिली की जागेची आवश्यकता नसताना ती जागा खरेदी केली किंवा रात्रभर मिटिंग चालली वगैरे वगैरे, आणि जागेची आवश्यकता काय, आणि तेरा एकर जागा मेन मुद्दे, आणि तेरा एकर जागा असताना नवीन जागेची आवश्यकता काय, बरोबर ना, तीन मुद्दे मेन. तर त्या बाबतीत तालुक्यातल्या जनतेमध्ये शेतकऱ्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये, वस्तुस्थिती कळावी या उद्देशाने हे आपण पत्रकार बांधवांना, आपण वाणीसाहेब असतील, तुम्ही असाल, आमचे ससाने साहेब असतील, कोरेजी आणि पत्रकारांना आपण बोलवले आहे, दुसरे पण फलके पण त्यांना बोलवलेलं आहे, यांचे सहकारी पण उत्तरे साहेबांचे पण आहेत. इथं मला कोणावर आरोप करायचा नाही, वस्तुस्थिती सांगायची, परंतु मला दुःख याचं झालेलं आहे प्रथम नमूद करतो की आज मी गेले वीस वर्ष सभापती म्हणून मार्केटचं काम करतो. सहकार महर्षी शिवाजीराव काळे संस्था स्थापन केली, नाना घोडे पण आमचे अठरा वर्ष आहेत, धनेश संचेती पण अठरा वीस वर्ष पांडुरंग गाडगे आहेत, काळेसाहेब पण आज सहकारात काम करतात सर्व. की लोकशाहीमध्ये किती संस्था असेल, आमच्या आरतीताई समजा सोसायटी ते नवाशेठ सोसायटीत काम करतात, चंद्रशेठ कारखान्यात काम करत होते, जनार्दन शेठ असतील सरपंच म्हणून काम केले, सारंग शेठ आज तिथं विविध संस्थांमध्ये काम करतात. त्या संस्थेमध्ये निवडून आलेल्या संचालकांना एखादा ठराव आवडला नसेल, त्याला विरोध करायचा असेल तर तो तिथे करण्याचा अधिकार आहे, या उपर त्याला त्याचा विश्वास नसेल तरी पोच करून लेखी देण्याचा अधिकार आहे. परंतु समाज माध्यमापुढे जाऊन त्या संस्थेबद्दल, त्या ठरावाबद्दल जाहीर चर्चा करणे, हे करणे अशी लोकशाहीमध्ये हे नाही, आणि त्याचं मला दुःख झालं असं मी म्हणेन. प्रत्येक शेवटी त्याचा त्याचा विषय आहे आणि हे असं मार्केटच्या इतिहासामध्ये साठ वर्षात असं झालेलं नाही, हे आज झालं ते मला बघून फार दुःख झालं, माझ्या सन्मान्य संचालकांनी केलेलं आहे. मला प्रथमतः हे नमूद केलं पाहिजे की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचा मी कार्यभार घेतल्यानंतर फार खुला सांगत नाही, शॉर्टमध्ये सांगतो, त्याच्यामध्ये मला जास्त इतिहास सांगायचा नाही, तालुक्याला माहिती आहे की फार मार्केट नाणगावचं मार्केट सुरू केलं चार साली, तिथे तोपर्यंत पडीक होतं आणि मग टोमॅटो मार्केट आता बघता बघता फार मोठं झालेलं आहे.
विषय मुख्यतः नारायणगावचा सगळा सांगतो. मग तिथे टोमॅटो मार्केट आता फ्लरिश झालेलं आहे, तिथे भाजी मार्केट आहे, ते आपण पाच सहा वर्षापूर्वी सुरू केलं. धनामेथी संध्याकाळी असतो आणि ती जागा पुरत नाही म्हणून मीच आणि माझे धनेशेट्टी असतील, माडतो नाना घोडे असतील, ॲक्विशन केलं मी आणि तेरा एकर जागा कोठारी शोरूमच्या तिथे आहे, ती पण जागा डेव्हलप करतोय आपण. ती जागा देखील कमी पडते. बेल्याला जागा कमी पडते, कारण पूर्वी जी जागा घेतली ॲक्विशन केलं आपण ग्रामपंचायतीमार्फत, त्याच्यानंतर जागा आज पण घेतली नाही, ती जागा कमी पडते. शिळी बाजाराला जागा भाड्याने घेतोय आज अनेक वर्ष, आम्ही दहा पंधरा पंधरा वीस वर्ष जागा भाड्याने घेतोय बेल्याला. ओतूरला कांदा भाजीपाला मार्केट आहे, तिथे जागा आम्हाला पुरत नाही आहे. आज संगमनेरपासून सगळा मोठा माल येतो आणि म्हणून तिथेच होता जागा कमी पडते. परंतु तिथे काम कमी पडत असताना मी विनंती केली होती आमच्या सुशीलाताई डोंबरे, त्यांचं त्या त्यांचे मिस्टर मला वाटतं सरपंच होते, नंतर आमचे अतुल गोरे ते स्वतः सरपंच होते, त्यांचे मिसेस सरपंच, त्यांनी ठराव केला की कृषी उत्पन्न बाजार समितीला, ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव केला की कृषी उत्पन्न बाजार समितीला दहा एकर जागा आम्ही देण्यास तयार आहोत मार्केट कमिटीसाठी, गायरान जागा ती चाळीस पंचेचाळीस एकर आहे. आणि म्हणून तिथे कमी जुन्नरला सुद्धा आज आपण पाहिलं असेल की पाच पाच सेल हॉल बांधलेत, आदिवासी भागातला आणि इकडं भागातला माल येतो, गाड्या लावायला जागा नसते, माल उतरवायला जागा नसते. धनेशेठ सुद्धा कधी कधी ऑफिसला टाकतात, बाहेर माल घेऊन टाकतात, तिकडे धामणखेलला त्यांच्या शेवटी सेल हॉल घेतले तिकडे माल टाकतात, कबाडीसुद्धा तिथे टाकतात. ओतूरला सुद्धा आम्ही मंगल कार्यालय घेतोय, नाणगावला धनामेथीसाठी सुद्धा बाकी सेल हॉल भाड्याने घेऊन तिथे माल टाकतो, भाड्याने घेऊन पैसे देऊन, शेवटी अशी अवस्था आहे. आणि म्हणून आजच्या काळात सगळे मार्केट फ्लरिश झालेले आहेत, जागा पुरत नाही आहे. आणि म्हणून सगळ्या मार्केटला म्हणजे मग भेले, आळेफाटा, आळेफाट्याला देखील मार्केट आता कांदा आणि डाळिंब मार्केट तिथे सुद्धा जागा पुरत नाही, पाच सात एकरच आहे. नाणगाव, जुन्नर, ओतूर येथे जागा पाहिजे असं संचालकाचं एकमत झालं, कारण त्याच्यातसुद्धा डेव्हलपमेंट सगळे ठप्प होणार आहे. आणि ओतूरला फक्त, आणि म्हणून त्याच्यासाठी निविदा जाहिरात द्यावी पेपरला, आणि कोण इच्छुक मालक आहेत त्या त्या भागात कोणाच्या जागा आहेत त्यांनी प्रस्ताव द्यावेत असं आमच्या संचालकाचं ठरलं. हे नवीन परत मागे तर ठरलंच होतं, आत्ता आम्ही मिटिंगमध्ये सरलं एका मिटिंगमध्ये, आणि मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, सर्व सर्व सन्माननीय संचालकाचं एकमत झालं की जागा आपल्याला पाहिजेच आहे, त्याशिवाय डेव्हलपमेंट होणार नाही, म्हणून फक्त ओतूरचं न वगळता बाकी सगळ्या ठिकाणी आम्ही जागा पाहिजे अशी जा सका दैनिक सकाळला आम्ही जाहिरात दिली दहा सात चोवीसला. आणि सगळ्या ह्या ह्या भागामध्ये कोणाच्या जागा असतील तर इच्छुक जमीन मालकांनी मार्केट कमिटीत प्रस्ताव सादर करावेत, मोहरबंद निविदा मा अशा आम्ही मागवल्या. त्याप्रमाणे त्या त्याबद्दल एकमत झालं की जागा आपल्याला आवश्यकच आहे. आणि त्याप्रमाणे तेरा आठ चोवीसला की जे जे लोक आले त्यांचे प्रस्ताव आले, त्यांनी सांगितलं की आमचे प्रस्ताव किमती आल्यात, आणि त्या तिथं उघडण्यात आल्या. परंतु त्यामध्ये उघडण्यात आल्यानंतर त्याला कारण माझ्या नावं माहीत नव्हती कोणाचे प्रस्ताव आहेत काय, त्यांनी आतमध्ये लिहिलं होतं, फ् वरती जे असतं ते एनवलपवर लिहिलेलं नव्हतं, त्यांची माहिती घेण्यात आली. आणि मग संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये असं ठरलं तेरा आठला की समक्ष ज्या जागा आपल्याला दिल्या आहेत आणि ज्या जागा आपल्याला आवडलेल्या आहेत, ज्या योग्य आहेत, जरा रिझनेबल आहेत, त्याची प्रथमतः सर्व संचालकांनी जाऊन स्थळ पाहणी करावी, ऑन स्पॉट जाऊन. त्याप्रमाणे सर्व संचालक आम्ही तिथं जागा त्या पाहायला गेलो, बेल्याच्या जागा पाहिल्या, नाणगावच्या जागा पाहिले. आणि मग त्यांना परत नंतर पुढच्या मिटिंगमध्ये, तर कितीला मिटिंग झाली, तेरा आठ ना, सर नाही ठरली एकोणीस आठ, पंधरा आठ ना मिटिंग कितीला
तेरा आठच्या मिटिंगमध्ये
ते ठरलं, प्र जागा पाहण्याचं ठरलं. आणि त्याप्रमाणे जागा पाहिल्या, त्यांना चर्चेसाठी बोलावलं. नाही त्याच्यानंतर परत बोलवलं ना आपण चर्चा,
तीस तीस सातच्या मिटिंगमध्ये बोलवलं होतं, मग निविदा उघडल्या.
हां तीस सात ना, हां तेच म्हटलं इथे नाही येत दिसत, तेच म्हटलं आता परत हो, पण तीस सातला बोलवलं, त्यानंतर जागा पाहिली आपण त्यापूर्वी, आणि मग त्यांना तेरा आठला परत बोलवलं, चर्चेसाठी बोलवलं.
हां, तीस सातच्या आणि तेरा आठला पण मिटिंगमध्ये परत त्यांना समक्ष बोलवलं.
त्या बोलवलं असताना त्यांचे प्रस्ताव लोकांचे आले आणि मग तिथे प्रस्ताव आल्यानंतर त्यांचे जे ऑलरेडी पाणी केली तो पण नवीन प्रस्ताव आले, त्यांच्याशी वाटाघाटी केल्या, कोणत्या जागा योग्य आहेत काय आहेत. आणि त्या ठिकाणी आमच्या सन्माननीय नाणगावच्या जागासुद्धा आले, बेल्याचे जागा प्रस्ताव आले, आळे फाट्याला प्रस्ताव आला नाही, जुन्नरला प्रस्ताव आला नाही, नाणगावचा फक्त नाही त्या तिथे तीन चार प्रस्ताव आले, बेल्याचे दोन तीन चार प्रस्ताव आले, एक नळवणे म्हणून तिथे आलं, बेल्याचा माणूस पण नळवल्याला प्रस्ताव आले. मग आम्ही ते संचालकांनी ठरवलं की कोणत्या जागा योग्य आहेत, चांगल्या आहेत, त्यांच्याशीच बोलणी करावं, सगळ्यांची नको. तो निर्णय घेतला की सगळ्या प्रस्ताव ज्या जागा मान्यच नाहीत, रेट जास्त आहेत, आपल्याला सोयीच्या नाहीत, त्याच्याबाबत करू नये असं ठरलं. आणि मग पुन्हा तुम्ही म्हटलं तेरा आठला समक्ष त्या लोकांना चर्चेसाठी बोलवलं, संचालक मंडळापुढे चर्चेसाठी बोलवलं की तुमचा प्रस्ताव असा असा आहे, तुमच्या किमती काय, त्याची चर्चा सुरू असताना ती केली. आणि ती करत असताना मग इकडे सर्वे नंबर किती मला वाटतं अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस नाणगावच्या मार्केटजवळ ती जागा पाहिली दहा एकर, दुसऱ्या जागा, आणि त्याच्याबरोबर चर्चा केली. आणि ते झाल्यानंतर सन्मान्य संचालक आमचे सहकारी माऊली शेठ खंडागळे, भास्कर शेठ गाडगे यांनी असं सांगितलं की हा विषय तुर्तास जरा थांबवा, त्यांच्याशी फायनल बोलणी करू नयेत. नाणगावलाच हायवेला लागून म्हणजे ठुसे फार्म हाऊस आहे, त्याच्या मागे बारा तेरा एकर जमीन आहे आणि अजूनही दुसरी जमीन आहे, अगदी स्वस्तात मिळेल, चार पाच लाखमध्ये मिळेल, आणि म्हणून त्या पाहाव्यात. माझ्या स सर्व संचालक गणेश शेठ असतील, मरबळ असतील, सारंग शेठ, आम्ही सर्व संचालकांचं एकमत झालं की जर अजून चांगली जागा आपल्याला मिळणार असेल आणि जर उपलब्ध असतील तर त्या अगदी पाहायला हरकत नाही, एवढी काय आपल्याला घाई नाही. आणि म्हणून त्यांचे खरं इनफॅक्ट त्यांचे प्रस्ताव आपण मागवले होते, त्यावेळी त्यांचे प्रस्ताव दाखल झाले नव्हते, आले नव्हते, तरी देखील सगळ्या संचालकांचं एकमत झालं की नाही, असं जरी असलं तरी टेक्निकल याच्यावरून जातात ते जागा पाहायला हरकत नाही, चांगल्या असतील तर त्या जागा घेऊ. त्यानंतर मग दोनच दिवसांनी आम्ही मला वाटतं पंधरा तारखेला, सोळा तारखेला सोळा आठ चोवीस रोजी आम्ही सर्व संचालक यांना सांगितलं की ना मालूशेठ म्हणाले नाणगावला जागा आहे, तिथे गेलो, कार्यालयामध्ये गेलो, जमा झालो, पाच वाजता जागा बघायचं ठरलं आणि तिथे गेलो. आणि मग तिथे माऊलीशेठ खंडागळे त्यांनी सांगितलं की हे तोडकरी म्हणून कोणी त्यांनी नाव सांगितलं, विकास तोडकरी, की हे असे असे जमीन मालक पण आहेत आणि इस्टेट एजंट आहेत आणि त्यांच्या जागा आहेत आणि त्या आपण बघायला जाऊ. मग त्यांच्या बरोबर माऊलीशेठ बरोबर आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व संचालक गेलो. एखाद्या दोन कोणी नसतील, मला वाटतं कोण नसेल. सर्व संचालक आम्ही आमच्या आरतीताईसह, आमच्या विमलताईसह सर्व संचालक, धनेशेठ पण होते, मरबळ पण होते, भास्कर, सर्व संचालक गेलो, प्रकाश ताजने होते, सर्वच संचालक होतो. आणि ती जागा पाहिली. तिथे प्रथमतः त्यांनी आम्हाला बायपासला नेलं, बायपासच ना तो तिकडं ना नाणगाव बायपास तिथे नेलं.
नारायणगाव
आणि तिथे त्यांनी सांगितलं की त्या तोड तिथे सांगितलं तोडकरी म्हणून जे आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या मालकीची आठ एकर जागा आहे, त्याचा हा फ्रंट चारशे फूट आहे, फ्रंट जागेवर नेला, आम्हाला दाखवलं, म्हणजे हा फ्रंट सगळा आमच्या मालकी जागा आहे.
आठ आठ एकर जागा आहे सांगितलं.
आणि मी तिथे मग आम्ही संचालकांनी पाहिल्यानंतर तिथे असं थोडं लेवल केलेली होती. त्याच्यानंतर जो पंचवीस ते तीस फूट खोल आणि पंधरा फूट रुंदीचा असा एक ओढा असा दिसला आम्हाला, झरी झुरी दिसली. तर ती म्हटलं ही झुरी आहे का? त्यांनी सांगितलं, तोडकरींनी सांगितलं की झुरी नाही आहे, तिथला मटेरियल काढून या प्लॉटमध्ये टाकलंय आणि हे पुढची सगळी आमची आहे, सलग आहे. तर ठीक आहे, त्यांना म्हटलं कागदपत्र हजर करा. तर ते हजर केल्यानंतर असं निदर्शनास आलं आणि त्यांनी सांगितलं की याच्यापैकी मी एक मालक आहे. त्यांनी सांगितलं की तोडकरी नंतर फुलवडे आणि गरुड असे तीन मालक आहेत आणि आमची आठ एकर जमीन आहे.
फुलवडे आणि गरुड.
प्रत्यक्ष इथं सात बारांचे हे पाणी केलं असता, गट नंबर किती हा, हां सोळाचा तीन आणि सात.
सोळाचं.
तर याच्यामध्ये यांचं प्रत्यक्ष क्षेत्र हे मालकीचं तिघां मिळून हे फक्त एकशे पंचेचाळीस आर म्हणजे एक साडेतीन एकरच आहे ऑन रेकॉर्ड. नुसतं तसं परत नकाशा सुद्धा जर आपण पाहिला, त्यांनी सांगितलं चारशे फूट फ्रंट आहे. हा सही शिक्क्याचा नकाशा आहे, तोडकरी गरुड फुलवडे. हा फ्रंट जो आहे हा फक्त एकशे वीस फूट आहे. रोहिदास फुलसुंदर आणि विपुल फुलसुंदर यांची बाकी जमीन आहे. आणि याच्यानंतर इथे तिथे तुम्हाला म्हटलं इथे मोठं नाला आहे. आणि परत त्यांनी सांगितलं, मग त्यांनी सांगितलं आठ एकर. आणि मग ठीक आहे म्हटलं असं आहे. मग त्यांनी खरं मला त्याचं दुःख झालं की त्यांनी चुकीचं सांगितलं, चुकीची माहिती दिली. आणि त्यांना विचारलं याची किंमत काय बाबा, ठीक आहे हरकत नाही, असं गृहीत धरू आम्हाला काय होतं हे मला नंतर कळलं. आम्हाला हा त्यावेळी सांगितलं आठ एकर म्हटलं ठीक आहे, पण तो अर्थात पहिला फ्रंट आहे, नंतर एकदम डा खाली डीप आहे, चढ पंधरा वीस फुटाचा ओढा आणि नंतर तो खोल तीस फूट आणि नंतर परत जमीन लागली, परत ते म्हणजे परत खाली आहे. तशी एका लेवलला नाही येते, फक्त पुढचीच एक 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 दोन एकर जमीन अशी असेल टेबल लँड. पण तो टेबल लँड जे मगाशी म्हणालो त्यांचा फ्रंट वीस फूट, त्याच्या रो रोहिदास फुलसुंदर आणि विपुल फुलसुंदर नकाशा आहे सैचिक आणि ते म्हणाले हो आमच्याच मालकीचे आहेत सगळे, मला डेव्हलपमेंट राईट्स आहेत सगळे, बाकीचे आहेत, आठ एकर जमीन आहे. त्यांना म्हणे ते कागदपत्र ते म्हणे मी नंतर देतो, सचिवांकडे दाखल करतो. ते का त्यांनी दाखल केले नाही. हे नंतर फक्त उताराने हे हजर केले. तिथल्या शेजारच्या मालकाने तिथं ओरडायला लागला होता, आरडाओरडत होता, आमची जागा कशी दाखवता म्हणून. म्हटलं नंतर बघूया. तर ते कळलं की रोहिदास फुलसुंदर होते, त्यांना असं वाटलं की माझी जागा कोण दाखवते. नंतर त्यांनी नकाशा हजर केला. ते बोलतो ते म्हणे बारा लाख रुपये गुंठा, आठ एकर जमिनीचे बारा लाख रुपये गुंठा म्हणजे बार चौक चार कोटी ऐंशी लाख रुपये एकर, म्हणजे पाच कोटी धरा, पाच आठा पंचे चाळीस कोटी रुपयाची जमीन ही तोडकरींनी दाखवली. माऊली शेटनी जे सुचवली ती आम्ही पाहिली, त्याची किंमत चाळीस कोट. आजही तुम्ही तिथं ती जागा मी जे तुम्हाला म्हणतो त्याची वस्तू तुम्ही पाहून घ्या. असं फक्त दोन एक दीड दोन एकर डायरेक्ट पंधरा वीस फूट आणि पंचवीस फूट तीस फूट खोल हा सातबारा आहे, नकाशा आहे यांचा फ्रंट, म्हणजे ते ते झालं, तो भाग झाला. मग ठीक आहे, त्यानंतर म्हटलं अजून कोणती जागा आहे? अर्थात त्यावेळी आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही आम्हाला जागा तशी म्हणजे हे पाहिल्यावर आणि रेट पाहिल्यावर आम्हाला धसकाच बसला. आणि खाली ते म्हणजे त्यांनी सांगितलं हे नकाशा पण आमच्याकडे आहे, त्या कॅनॉल वगैरे तरी दाखवलेला. ते म्हणे न कागदपत्र नंतर कळले आम्हाला, मालकी आम्हाला वाटलं की असेल आठ एकर, विश्वास ठेवला आम्ही. नंतर त्यांनी सांगितलं की इकडे ठुसे, त्यांच्या मागे म्हटलं अजून कोणती जागा आहे. आणि आमचे तुषार शेठ पण म्हणाले थोडा त्यावेळी की साहेब जर जागा अजून ते म्हणत असतील आणि चांगली मिळत असेल, ते पण माऊली शेठ म्हणतायत तसं आपण बघूया. मी म्हटलं हो, आणि तेही त्यावेळी होते. आणि मग आम्ही संतोष शेठ चव्हाण होते, आम्ही सर्व तिथे गेलो, ते ठुसे फार्म हाऊस आहे त्याच्या मागे, आणि मग तिथे त्यांनी जागा दाखवली. मग त्यांनी सगळं सांगितलं की अशी एक जागा आहे पुढे अडीच एकर मुठ्ठा म्हणून, तो रोड जातो, तो रोड एक पंचवीस तीस फुटच आहे आणि तो जातो तर तिकडे म्हटलं कुठं माऊली काहीतरी मिसळ आहे त्याच्याकडून जाणारा, तो म्हणे तो जुना पुन्हा नाशिक नाणगाव रोड आहे, कच्चा रोड होता तो तिथे ते, आणि तो कचरा डेपो जो आहे वारवाडे नाणगाव इकडे जाणारा रोड आहे आणि त्याला लागून ती जमीन आहे, फ्रंट चारशे साडेचारशे फूट आहे, ती जागा कोणाची म्हटलं त्याला कंपाऊंड वॉल आहे. नाही म्हणे ही अडीच एकर जागा कोण मुत्था की कोठारी यांची आहे, मुत्था, आणि त्याच्या मागची ती बारा साडेबारा एकर मंडले म्हणून कोण आहे मुंबई का पुण्याचे, त्यांच्या मालकीचे, आणि मला त्यांच्या सगळ्यांचे अधिकार आहेत विकण्याचे. त्या बाबतीत ते काय मालक मालक हजर नव्हते. इथे सुद्धा जे पहिली जागा जी पाहिली बायपासला, तिथे फक्त तोडकरी हजर होते, फुलवडे आणि कोणते दुसरे काय नाव त्यांचं गरुड हे काय हजर न उपस्थित नव्हते. त्यांनी काय कागदपत्र की मला पॉवर ऑफ अटर्नी, मला डेव्हलपमेंट राईट हे काय दाखवले नाही, आजपर्यंत दिले नाही, प्रस्ताव पण दिला नाही. नंतर तिथे आम्ही सगळे संचालक पण आमच्या आरतीताई सुद्धा आम्ही सगळे ती जागा पाहिली. ते म्हणे ही जागा मिळणार आहे, यांच्याशी बोलणी झालेली आहे, चारशे पाचशे फूट ही जागा जी आहे तिथे आजही तुम्ही जाऊन पाहिलं तर ती मुत्थांची आहे अडीच एकर. मग आम्ही छोट्या त्याला लागून जे पायवाट आहे जनावरांना जाण्यासाठी अक्षरशः दो अडीच तीन फुटाची, त्यांनी सर्व संचालक त्या जागेत गेलो, ती जागा पाहिली, ती पन्नास साठ फूट उंचावर आहे अशी याच्यापासून पासून ती जागा पाहिली, त्यात खाचगळगे वगैरे स्ट्रीम, नॅचरल स्ट्रीम, ओढे झरे आहेत, ठीक आहे, ती पाहिली, टॉवर आहेत डोंगराची. आणि म्हटलं हे तर नाही म्हणे, हे सगळे बोलणे झालेले आहेत आणि द्यायला तयार आहेत. मग संचालकांनी सगळं पाहिलं, नाही म्हणे हे पुढच्या जागेचं काय, जर रस्ता नसेल त्याला ॲक्सेस काय, नाही म्हणे हे मुठ्ठा वगैरे ते देणार आहेत, मला अधिकार आहेत आणि सगळं होणार आहे. आणि मग ते झाल्यानंतर म्हटलं त्याचा रेट काय, मग तोडकरांनी सांगितलं की याचा रेट सहा लाख रुपये गुंठा, म्हणजे सहा लाख म्हणजे साही चौक चोवीस, दोन कोटी चाळीस लाख रुपये हे म्हणजे बारा आणि ते अडीच एकर म्हणजे चौ साडे चौदा एकरची किती,
दोन कोटी चाळीस लाख, साडे चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, जवळजवळ ब बत्तीस तेहतीस कोटी.
बत्तीस तेहतीस कोटीची जमीन तिथे दाखवली. मी म्हटलं त्याचे पण दाखवा, त्याचा तोही प्रस्ताव आजपर्यंत आलेला नाही. आणि त्याच्यात परत आपण समक्ष जाऊन पाहणी, आपणही खात्री करून घ्या की तिथे टॉवर आहेत, स्ट्रीम आहेत, त्याला खर्च आत्ता जवळजवळ पंधरा तेरा चौदा कोटी रुपये खर्च येईल डेव्हलपमेंटला जर आत्ता वापरात आणायची तर, आणि ते लगेच उपयोगात येणार नाही, पाण्याची सोय नाही, हाय टेन्शन्स वायर आहेत तेहतीस के व्ही त्या मोठमोठ्या याच्या कोणत्या टॉवर्स लाईन आहे ना, टॉवर लाईन आहेत. आणि नारायणगाव आणि वारवडीचा कचरा डेपो मोठा आहे, माशा पण येतात, ते येतात, ही अशी वस्तू. मी म्हटलं आता आपल्याला डेव्हलपमेंट करणं हे फार महत्त्वाचं आहे, तर ठीक आहे म्हणून. आणि मग सगळ्या संचालकांनी असा विचार केला की नाही, मग आमच्या सर्व संचालकांचं एकमत झालं, ह्या जागा तुम्ही ठरवा बघा. त्यानंतर परत आम्ही बोलवलं, त्यांचं मत पडलं की नाही नाही ती कोणती सर्वे नंबर अठ्ठेचाळीस कसं तरी जागा ही चांगली आहे, टेबल लँड आहे, कोठाळींची का, हां टेबल लँड आहे. नारायणगाव हायवेपासून, नारायणगाव हायवे जो आहे नवीन नवीन बाय हायवे, त्याच्यापासनं पाचशे मीटरवर जागा आहे. मार्केट कमिटी नारायणगाव जी आहे उपबाजार त्याच्यापासून हजार मीटरवर आहे, तीनशे फुटाचा फ्रंट आहे, टेबल लँड आहे, हाय टेन्शन वायर नाही, विहीर आहे मोठी, पाण्याचा स्रोत, मागून बारा फूट रस्ता आहे, पुढे परत तीस फूट रस्ता आहे, तो तो म्हटलं मी समय वापरा द्यायला तयार, त्याचा वेगळा चार्जेस नाही, हे करायला तयार आहे. आणि तो अष्टविनायकचा रस्ता आहे, आज लागूनच त्याला रस्ता आहे, टेबल लँड आहे, आणि तिथपर्यंत आजही टोमॅटोच्या गाड्या लागतात किंवा धनामेथीच्या गाड्या लागतात. आणि म्हटलं मग ह्या सगळ्या जागा पाहिल्यानंतर बरं दुसरे प्रस्तावच नव्हते, आणि मग त्या जागा पाहिल्यानंतर म्हटलं सगळ्या संचालकाचं एकमत झालं की ठीक आहे. माऊलीसुद्धा जेव्हा आम्ही आलो होतो, बाकी सगळे आले होते, तर आम्हाला तर माहीत नव्हतं, तेच आमच्या अगोदर तिथं होते जागा बघायला, त्याप्रमाणे सगळं हे झालं, म्हणे चांगली जागा आहे. हे सगळं झाल्यानंतर तिथे मग त्यांना चर्चेला बोलवलं, कोणाला जे कोण आहेत ते. आणि मग चर्चेला बोलवल्यानंतर हे करत असताना म्हणजे ते पूर्वी काय म्हटले नाही की जागा नको, जाहिरात द्यायला नको, हे नको, बघायला नको, किंवा जागा नकोच, ही बघायची जरूर नाही, आपल्याला जागा आवश्यकता नाही, असं काय बोलले नाही. हे नंतर आमचं जेव्हा आता हे झाली, चर्चा झाली सगळं, ह्या जागा जेव्हा आम्हाला सगळं रेकॉर्ड बसवली त्यांचे का प्रस्ताव पण आजही आम्ही म्हणजे खरं जाहिरात दिल्यानंतर सकाळला त्यांना सांगितलं होतं की प्रस्ताव हजर करा, मुदत संपली होती तरी प्रस्ताव आम्ही सगळेच संचालकांनी सांगितलं की काय नाही, आपल्या संचालकांना मार्केटकडे चांगली जागा मिळत असतील, अजून ते सुचवा, सहकारी सुचवा जागा बघूया, हरकत नाही. परंतु आणि दुसरे कोणी प्रस्ताव दिले नाही आणि म्हणून तरी संधी दिली, आपण थांबलो, निर्णय घेतला नाही, काही काही नाही, सगळे संचालकाचं एकमत झालं, स्थगित ठेवलं. मग परवा मिटिंग मला वाटतं एकोणतीसला झाली, त्यावेळी तो विषय आपण स्पेसिफिक ठेवला होता की अशा अशा यांच्याशी चर्चा करणे आणि निर्णय घेणे.
आणि मग त्यावेळी त्यांनी सांगितलं की जागा खरेदीलाच आमचा विरोध आहे. भास्कर शेठ माझे सहकारी माऊली शेठ, भास्कर शेठ आणि संतोष शेठ यांनी अर्ज दिला तिघांनी की ही जागा खरेदीलाच आमचा विरोध आहे, जागा असताना कशाला. आता मी याचा उल्लेख करू इच्छितो नम्रपणे की ठीक आहे, त्यांना अधिकार आहे विरोध करण्याचा, त्यांनी दिलं त्याच्याबद्दल नाही. ते पूर्वी त्यांनी विरोध केला नव्हता, ते पण म्हणाले जागा पाहिजे, आवश्यकता आहे. नंतर त्या मिटिंगला एकोणतीसच्या सुद्धा काळेसाहेब भास्कर शेठ म्हटले हो जागा पाहिजे, आपल्याला आवश्यकता आहे, जागा पाहिजे वगैरे वगैरे, हे ठीक आहे. मी याचा खुलासा प्रथमतः करतो की एवढ्या जागा असताना, तेरा एकर जागा असताना मग का? याचा खुलासा असा करतो की तेरा एकर जागा जी आहे ती मीच माझ्या काळात सभापती असताना संपादित केलेली आहे. त्याचं आता खाली लेवल झालेली आहे, तर कॉन्क्रीटीकरणाचं आणि त्याचा लेआउट हा अंतिम मंजुरीसाठी नगरविकास खात्याकडे पुण्याला दाखल झालेला अंतिम मंजुरीच्या स्टेजला आहे. तिथे मी महाराष्ट्रातलं आपल्याला माहीत असेल की जुन्नर मार्केट कमिटीचं आपलं नारायणगावचं टोमॅटो मार्केट दोन नंबरचं आहे आणि म्हणून ते आधुनिक टोमॅटो मार्केट तिथं करायचं आपलं प्रस्तावित आहे. तिथे लेआउट दिलेलं आहे त्यानुसार पणन महामंडळ महाराष्ट्राचं ते तिथे आपल्याला राष्ट्रीय एक्सपोर्ट इम्पोर्टचं अशा दृष्टीने तिथं काय हे करणार आहे, मालाचं भाजीपाल्याचं पॅकिंग हाऊस करण्यासाठी पाच कोटी रुपये खर्च करण्यात त्यांनी आपल्याला केलं. तीन गुंठे मागितले, आपण पाच गुंठे दिली, पण अजूनही दोन एकर जागा द्यायची तयारी आपल्याला आहे. आणि अजून परत भविष्यामध्ये टोमॅटो आणि कांदा ह्या भागामध्ये जो येतो परशिरूर मंचर ह्या भागातला कांद्याची ती मागणी आहे लोकांची, तिथे कांदा मार्केट सुरू करण्यासाठी अशी तेरा एकर जागेची आपण हे केलेलं आहे, प्लॅन पण तो मंजुरीचा आहे. दुसरं बघ आपण पाहिलं असेल नाणगावला जी सात एकर जागा आत्ता आहे, पण तिथे म्हणजे कार्यालय वगैरे आहे सगळं, जे आत्ता टोमॅटो मार्केट जिथं भरतं ती जागा मांजर या रोडची पोलीस स्टेशन जवळची ती जागा जवळजवळ साडेसात सात एकर क्षेत्र आहे.
मांजर.
त्याच्यामध्ये परत सेल हॉल आहेत, कार्यालय आहे. त्या जागेमध्ये टोमॅटो व्यापार भरतो सकाळी, दुपारी बारा ते चार भाजीपाला आपलं सॉरी हां भाजीपाला तरकारी, आणि नंतर परत सहा ते दहा वाजेपर्यंत धानामेथीचा बाजार भरतो. तीन मार्केट इथे चालतात. लोकांना तिथे आपण पाहिलं असेल शेवटी पोलीस येतात तिथे, रस्ता प्रचंड म्हणजे पुणे जिल्ह्यातले म्हणजे खेड, मंचर, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातले शेतकरी अंदाज पाच पाच लाख जोड्यांची आवक होते रात्री, आणि गाड्या पार तिकडं त्या मिलपर्यंत धानामेथीच्या गाड्या लागतात. आपणही पहा, आणि हायवेला जागा आहे आणि म्हणून इथे आपल्याला ही जागा पुरत नाही म्हणून जागा पाहिजे. दुसरं असं आहे की मी अनेक वर्ष म्हणतो शेतकऱ्या मा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे अनेक वर्षाची की आता प्राथमिक सुविधा आपल्या झाल्या, कॉन्क्रिटीकरण झालं, सगळे सेल हॉल झाले, मग आता तिथपर्यंत न थांबता मार्केट कमिटी संचालकांना आपली मार्केट कमिटीचं आता उलाढाल चांगली आहे की जिल्ह्यातल्या नगरचा माल येतो त्याबद्दल मी परत सांगत नाही, आणि म्हणून आता कोल्ड स्टोरेज पाहिजे. ज्यावेळी टोमॅटोला ज्या सीझनला माझ्या टोमॅटोला शेतकऱ्यांचा बाजार नसेल तर तो माल तिथं कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला पाहिजे, जेव्हा काढ काढेल तेव्हा विक्रीला काढला पाहिजे. द्राक्षाच्यासाठी जेव्हा बाजार नसेल ते ठेवले पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आपल्या जुन्नर तालुक्यातले एक आदर्श शेतकरी बाळासाहेब गायकर उर्फ तुकाराम गायकर आणि ईश्वर गायकर, चार साडेचार कोटी रुपयाचे टोमॅटो उत्पादन केलं, सगळं महाराष्ट्रात गाजलं. त्यांनी दोन वर्षापूर्वी बारा तेरा एकर झेंडू केला होता आणि त्यांना झेंडूला असा दसरा वगैरे काय असतो त्याच्या अगोदर दहा रुपये किलो बाजारभाव होता आणि मग त्यांनी संपूर्ण त्यांचा झेंडू हा कोल्ड स्टोरेजला मंचरला ठेवला सारंगशेठ, आणि त्याचा साठ ते सत्तर रुपये किलोनी बाजारभाव मिळाला. आणि म्हणून शेतकऱ्यांची अनेक दिवसाची बा हे आहे. आणि म्हणून हे मला नुसतं कोल्ड स्टोरेज जे करायचं आहे, आणि त्या आमचे मेहर आणि जुन्नर तालुक्यातले आमचे जितेंद्र बिडवे असतील, राहुल शेठ बनकर असतील, अनेक आमच्या आरतीताई पण आता द्राक्ष आहेत की यांचे स्टोअर्स आहेत कोल्ड स्टोरेज, परंतु आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन होतं म्हणून त्यांनी आवश्यकता आहे आणि एक्सपोर्ट होतं की कोल्ड स्टोरेज मोठ्या प्रमाणात ते पाहिजे. म्हणून कोल्ड स्टोरेज म्हणजे फळे, फुले, द्राक्षे आणि वेगळे सुद्धा जे फलं जे जे आहे शेतकऱ्यांचा माल, अशा प्रकारे मॉडर्न कोल्ड स्टोरेज करण्याची ही योजना आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे. म्हणून नवीन जागा जी आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज, प्रोसेसिंग युनिट्स म्हणजे टोमॅटो केचप, त्याची प्युरी, त्याचा ज्यूस, कारण रॉ मटेरियल आपल्याकडे आहे. माझ्या महिलांना पण तालुक्यातल्या बेरोजगारांना काम मिळेल, तो प्रोसेस प्रस्तावित आहे. परत कांद्यापासून भुकटी होते, ती एक्सपोर्ट केली जाते, कांदा मोठ्या प्रमाणात आहे. डिहायड्रेशन प्लांट आणि वेपर्सचं असे प्लांट करायचे. आणि म्हणून त्यासाठी मी लिहिलं की दहा ते पंधरा, पाच ते पंधरा एकर जागा नारायणगावला पाहिजे, कारण सेंटर प्लेस आहे. आणि मला अभिमानाने सांगितलं पाहिजे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की तालुक्याचं जरी असं महत्त्व असेल तर आळेफाटा, नारायणगाव हे मेन सेंटर आहे. जुन्नर जे महत्त्वाचं असलं ते तालुक्याचं मेन सेंटर आहेत. पुन्हा नाशिक हायवे तिथून गेला, रेल्वे तिथून जाणार आहे आणि खासदार अमोल कोल्हे आणि आढळरावदादा असतील आणि खा नंतरच्या काळात खासदार अमोल कोल्हे साहेबांनी संसदेत नितीन गडकरी साहेबांकडे काही रेल्वे मंत्र्यांकडे विशेषतः पाठपुरावा करून अतुल बेनके असतील किंवा ते तत्काल ते मागचे पण आमदार असतील ना अतुल बेनके साहेबांनी, आमदारांनी, की जुन्नर तालुक्यात आपला मोठा माल असतो तो मुंबईला जाईल आणि म्हणून इथे कार्गो रॅक आळेफाटा आणि नारायणगावला असावा असं केल्याने तिथे कार्गो रॅक येणार आहेत. आणि म्हणून तो कार्गो रॅक आहे, म्हणून इथे जर चांगल्या प्रकारचं आपण सुविधा केंद्र निर्माण केलं, कोल्ड स्टोरेज केलं, एक्सपोर्ट इम्पोर्ट पॅकिंगचं सुविधा निर्माण केली, तर ते आपल्या शेतकऱ्याचा माल डायरेक्ट मुंबईला, सांताक्रूजला याच्यावर विमानतळावर जाईल. या दृष्टीने नारायणगावला जागा एक प्राईम आणि काय म्हणतात त्याला आयडियल अशी जागा आहे. आज तुम्ही माहिती घ्या, बारामतीला तिथे मागच्या आठवड्यात सभापती आले होते सुनील पवार साहेब म्हणून, ते आहेत, मला त्यांना त्यांना मला भेटायचं होतं असं मला सांगितलं दोन तीन जणांनी. आम्हाला संदीप शेठचा फोन आला ना, अजून मला सांगितलं तिथे आले होते. त्यांनी बेचाळीस कोटी रुपयाचं कोल्ड स्टोरेज तिथे बांधलेलं आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती. आणि त्याला जी जागा जी लागली काळेसाहेब, ती चार एकर जागा लागली मरबळ साहेब. परत आता इथे जर आहे तुम्हाला कोल्ड स्टोरेज म्हटले अशा अनेक विविध प्रकारचं त्याला कंटेनर, मोठमोठे एक्सपोर्ट इम्पोर्टचं मटेरियलला त्याला जागा जायला फिरायला, आणि त्याला पाणी मोठ्या प्रमाणात लागतं कोल्ड स्टोरेजला, म्हणजे पाण्याची सुविधा असणं आवश्यक आहे. डायरेक्ट प्रस्ताव असं काय आहे, आता समजा जागा कुठे घ्यायची स्वस्तात मिळाली किंवा महाग तो भाग नाही आहे, आणि त्याचं डेव्हलपमेंट कर, त्याच्या चार पाच वर्ष घालवायचे, त्याच्यासाठी पंधरा पा दहा पंधरा कोट खर्च करायचे आणि मग करायचे, असं आता हे नाही आहे. आणि अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ते जे काय म्हणाले की हे असताना काय हे सगळं केलेलं आहे, लेआउटसुद्धा तुम्हाला तिथे सगळा माझ्याकडे आहे, तो सगळा प्रस्ताव होते आणि म्हणून नांदगावला जागेची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे आळेफाट्याला पण आळेफाट्याला प्रस्ताव आला नाही, आळेफाट्याला सुद्धा अत्यंत जागेची मोठी आवश्यकता आहे आमची. बेल्याला तिथं आहे, मी ते शासकीय गोडांचं केलं आणि इथं आहे ती जागा, तिथं एक जागा होती तर ती आम्हाला पसंत नाही पडली कोणाला, थोडी होती, जनावर बाजारात कमी पडते शेळी मेंढ्याला, आम्ही ती दुसरी घेतलेली आहे, त्या माणसांना परत प्रस्ताव द्यावा असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून का ते असं तर हे होऊ नये म्हणून आज ते अशा एवढ्या जागेची आवश्यकता आपली आहे. शेवटी याच्यात महत्त्वाचं असं आहे की आपण पाहिले की आम्ही संचालक सगळे आहोत, की सगळे प्रस्ताव ठेवले, लगेच आम्ही घाईगर्दी आम्ही करू शकत होतो की नाही त्यांचे प्रस्ताव नाही चला मंजूर करा, असं काही गर्दी केलं नाही. माझ्या सन्माननीय सहकारी संचालकांचं सगळ्यांचं मत विचारात घेऊन सगळ्यांनी आम्ही केलेलं आहे, स्थळपाणी केलेली आहे. आणि परत मार्केट कमिटीचं हे सांगतो नियम असा आहे आमचा की इतर समजा इतर संस्थांचं वेगळं असतं, कॉलेज असेल किंवा काय बाकी संस्था असेल मला माहीत नाही, की आम्हाला ते येणारे फीमधून त्याच्यामधून खर्च करायला हे नाही, फक्त जमीन विकायला परवानगी नसते, चॅरिटी कमिशनरची परवानगी लागते. मार्केट म्हणजे दोन लाख रुपयेसुद्धा आम्हाला खर्च करायचा अधिकार नाही, फक्त लाईट लाईट आणि टॉयलेट वगैरे अशा बाबतीत काय असेल पाण्याच्या बाबतीत तो खर्च दोन एक लाखापर्यंत इथं खालती लेवलला करता येतो. पणन संचालक साहेब महाराष्ट्र राज्य डी डी आर साहेब महाराष्ट्र शासनाची परवानगी लेखी असल्याशिवाय ती त्यांचे इंजिनियर असतात, त्यांचे व्हॅल्युअर असतात आणि जागा आहे की नाही, निधी आहे की नाही, जागा योग्य आहे की नाही, जागा अत्यावश्यक की नाही याचे सगळं ते ठरवतात आणि त्याप्रमाणेच ती मंजूर होते. आम्हाला कोणतंही करता येत नाही, आम्ही काय त्याचं केलं म्हणजे लगेच केलं जागा खरी असं नाही आहे. सगळ्या संचालकाचं मत होतं आज जर विकास करायचा असेल आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जी अनेक वर्षाची मागणी कोल्ड स्टोरेज हे प्रोसेस तुम्ही म्हटलं तसं त्याप्रमाणे आपण केले होते, प्रस्ताव दिले होते, जाहीर सकाळला नोटीस आहे आणि त्यामुळं आम्ही हे केलं आहे की अजूनही आणि यावर माझं आव्हान आहे, हे जरा केलं मला दुःख झालं आम्हाला संचालकांना सगळ्यांना, ते पण म्हटले साहेब, आणि मग मी गे पुण्याला नाही गेलो, म्हटलं आपण आपल्यासारखे वाणी साहेब असतील, उतरे साहेब तुम्ही असाल, मी पाटे साहेबांना फोन केला, तर कोरेजी आहेत, फलके साहेब आहेत,
नेमकं दुखणं काय, देणे घेण्याचा काय वाद आहे?
नाही देणे घेण्याचं नाही, आता कसं आहे त्यांचं काय, आता मला काय बोलायचं नाही माझ्या सन्मान्य संचालकांना की देणे घेण्याचा काही वादाचा प्रश्न नाही. तिथं ऑफर वगैरे दिल्या होत्या, त्यांनी सांगितलं डायरेक्ट तिथं सांगितलं की हे पहिलं काय बोलले नाही पण तू काल बोलले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.